बातमी नाशिकमधून आहे. नाशिकच्या अडगाव नाका परिसरामध्ये prahar चं आंदोलन सुरू आहे. मुंबई आग्रा महामार्गावर चक्काजाम आंदोलन केलं जातंय. शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी एल्गार पुकारण्यात आलाय. prahar सह अनेक शेतकरी संघटना आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. या आंदोलन परिसरामध्ये पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. कृषी मंत्री Manikrao Kokate यांचे बॅनर घेऊन हे आंदोलन केलं जातंय. हे दृश्य आपण पाहतोय. शेतकरी कर्जमाफी आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी सध्या एल्गार पुकारण्यात आलेला आहे. prahar सह अनेक शेतकरी संघटना या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. दरम्यान या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा यासाठी prahar संघटनेच्या वतीनं आंदोलन सुरू आहे. नाशिकच्या मुंबई आग्रा महामार्गावर चक्काजाम करून हे आंदोलन सुरू आहे. घोषणाबाजी देखील सरकारच्या विरोधात करण्यात येत आहे. या विशेष बाब म्हणजे Manikrao Kokate एक बॅनर सध्या चर्चेचा विषय बनतोय. शेतकरी कर्जमाफीसह अन्य मागण्या मान्य करा, विधानसभा निवडणुकीत आश्वासन दिल्याप्रमाणे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशा आशयाचं बॅनरचं शीर्षक देऊन कृषी मंत्री Manikrao Kokate यांचा पत्त्यांबरोबर असलेला जो फोटो आहे तो या बॅनरमध्ये पाहायला मिळतोय. खरं तर ज्यावेळी सरकार Mahavikas Aghadi समोर शेतकऱ्यांची जी मागणी होती सातबारा कोरा कराल याबद्दल त्यांनी आश्वासन दिलं होतं, मात्र तरी देखील ते पूर्ण केलं नाही. यामुळे आता शेतकरी देखील आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर संघटना देखील मोठ्या प्रमाणात आक्रमक झाले आहेत. आपल्याबरोबर शेतकरी नेते आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल, खरं तर सातबारा कोरा करावा याबाबत अनेक वेळा आंदोलनं करण्यात आली होती. Mahavikas Aghadi नंतर या सगळ्यांमध्ये Mahayuti ने देखील याबद्दल आश्वासनं दिली होती, सातबारा कोरा करेल असं सांगितलं होतं, मात्र तरी देखील आपल्याला पुन्हा एकदा आंदोलनासाठी उतरावं लागतंय.
प्रश्न असा आहे की Mahayuti सरकार सत्तेत येत असताना आश्वासन दिलं होतं की आम्हाला मतदान करा, शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरं करू, हे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी जाहीर केलं होतं. एक वर्ष झालं त्याच्यावरती शब्द बोलत नाही. ते म्हणतात की योग्य वेळ, योग्य वेळ कशाला म्हणतात तुम्ही? 763 शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या 3 महिन्यामध्ये आत्महत्या केलेल्या आहेत. अजून काय ते 70,000 मेल्यावरती तुम्ही कर्जमाफी करणार आहात का? हा आमचा खरा प्रश्न आहे. कृषी मंत्री पत्ते खेळतायत. या नाशिक जिल्ह्यामध्ये जिल्हा बँक अडचणीमध्ये आलेली आहे, त्यांच्यासाठी तुम्ही शेअर भागभांडवलामध्ये पैसे आणा, ते आणत नाहीत, कर्जमुक्तीच्या विषयी बोलत नाही. म्हणून Mahayuti सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधात आहेत. लाडल्या बहिणींचे मतं घेतलेत, शेतकऱ्यांचे मतं घेतलेत, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकरता दुर्लक्ष करतायत, म्हणून याचा आम्ही निषेध करतो.
की जगाचा पोशिंदा जगला तर हे जग जगेल. आणि आज जर तुम्ही बघितलं तर जेव्हा निवडणुका येतात त्यावेळेस ह्या जे कृषी मंत्री आहे किंवा इतर मंत्री आहे, मुख्यमंत्री आहे, यांचं शेतकऱ्यांबद्दल जे आहे ते प्रेम व्यक्त होतं, परंतु एकदा निवडून आला तर यांना या शेतकऱ्यांचे असो किंवा सर्वसामान्य जनतेचे असो प्रश्न ऐकण्यासाठी वेळ नाही.
कॅमेरा पर्सन सोनू भिडेसह सागर गायकवाड, zee 24 तास, नाशिक.
राज्यामध्ये सध्या आंदोलन सुरू आहे आणि या संदर्भात Bacchu Kadu यांनी सरकारला निर्वाणीचा इशारा दिलेला आहे. आता वेळ न सांगता शेतकऱ्यांना घेऊन मंत्रालयामध्ये घुसू असा इशारा त्यांनी दिलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी, आता गांधीगिरी संपली, भगतसिंगगिरी सुरू. कर्जमाफीची तारीख सांगा अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा सरकारला Bacchu Kadu यांनी दिलेला आहे. आता वेळ न सांगता शेतकऱ्यांना घेऊन मंत्रालयात घुसू असा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. चक्काजाम आंदोलन सध्या सुरू आहे आणि या आंदोलनादरम्यानच Bacchu Kadu यांनी हा निर्वाणीचा इशारा दिलाय. आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाडे यांनी Bacchu Kadu यांच्याशी संवाद साधलेला आहे, पाहुयात.
परोल.
शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगांच्या प्रश्नांवर Bacchu Kadu जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. चांदूर बाजार, अचलपूर, खरपी या तीनही ठिकाणचे आंदोलन आटपून आता Bacchu Kadu जे आहेत ते अमरावतीच्या दिशेने रवाना झालेले आहेत. याच विषयी अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत Bacchu Kadu स्वतः जोडलेले आहेत. भाऊ, ठिकठिकाणी चक्काजाम होत आहे, टायर पेटून आंदोलन केलं जात आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलनाला जो आहे तो मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय. कसं पाहता याच्याकडे?
महाराष्ट्रात 500 ते 600 ठिकाणी प्रचंड ताकदीनं आंदोलन झाले. शेतकरी म्हणून लोकांनी रस्त्यावर आलेले आहे आणि त्याचा उद्रेक आहे. एकतर ही जी लूट होत आहे सातत्यानं, त्या लुटीचा उद्रेक आज तुम्हाला महाराष्ट्रभर दिसत आहे. मी त्या दिवशी म्हटलं होतं का 24 तारखेला तुम्हाला माहीत पडेल का महाराष्ट्रात काय असंतोष आहे सरकारच्या विरोधातला, आणि ते आज दिसत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हे आंदोलन होत आहे. कुठल्या जातीपातीच्या पक्षाचं बंधन न होता शेतकरी रस्त्यावर आलेला आहे आणि त्याचा खरं तर ही एक नवीन आम्ही पाहतोय लढाई शेतकरी मजुराची, कष्टकरी समाजाची सुरू झाली. मग त्यात मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, आमचा शेतमजूर असेल, गावातला भूमिहीन मजूर असेल, तुमचा दिव्यांग बांधव असणार, भेसळयुक्त दुधाच्या संदर्भातला कायद्याच्या संदर्भात असेल, हा रोष आहे आणि तो रोष आता व्यक्त होताना दिसतोय.
सध्या जर पाहिलं तर ठिकठिकाणी हे आंदोलन पेटलेलं आहे. तुम्ही परतवाड्यामध्ये जे भाषण केलं त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की आता आमची गांधीगिरी संपलेली आहे, भगतसिंगगिरी सुरू झालेली आहे. कशा प्रकारे पुढे भगतसिंगगिरी चालू ठेवणार आहात?
भगतसिंग काय झालंय, आम्ही 7 दिवस आंदोलन केलं, अन्नत्याग आंदोलन केलं, 8 दिवस पायी चाललो, पण सरकार समिती गठीत करून पुन्हा बनवाबनवीचं काम करतं. एका इकडे समिती गठीत करते आणि दुसरीकडे मुख्यमंत्री म्हणते यावर्षी पीक पाणी चांगलं होणार आहे, मग कशाने कर्जमाफी करायची? अहो मुख्यमंत्री महोदय, का पीक कर्ज पीक जरी भेटलं तरी भाव भेटत नाही. मागच्या वर्षी तुम्ही 3,000 सोयाबीन खरेदी केलं, तुमच्या 5,000 फक्त तुरीचे भाव भेटले आणि त्याच्यामुळे भावात तुम्ही मारलं ना. कर्जमाफीची मागणी त्या लुटीतून आलेली आहे आणि तुम्ही जे घोषणा केली होती त्याचं काय? तुम्ही तेव्हा असं नाही म्हटलं का पीक चांगलं असेल तर आम्ही कर्ज सातबारा कोरानी करू. निवडणुकीच्या अगोदर बोलायचं वेगळं आणि सत्ता आल्यावर वेगळं बोलायचं, ही दुप्पट्टी भावना मुख्यमंत्र्यांनी बोलू नये. सरळ सरळ कर्जमाफी कधी करणार त्याची तारीख आम्हाला सांगावी आणि आमच्या बाकीच्या मागण्या संदर्भात निर्णय घ्यावा.
पुढची आंदोलनाची तुमची काय भूमिका असणार आहे?
आता भगतसिंग गिरी सुरू पार्ट 1 म्हणजे भगतसिंग भाग 1 आणि भगतसिंग भाग 2 हा मंत्रालयात राहील, न सांगता, कुठलीही तारीख न देता.
नक्कीच आता जर पाहिलं तर आता सध्या भगतसिंग गिरीचा पार्ट 1 सुरू आहे आणि पार्ट 2 जो आहे तो आता मंत्रालयामध्ये पाहायला मिळेल असा इशारा सध्या Bacchu Kadu यांनी सरकारला दिला आणि त्यामुळे Bacchu Kaduंचं हे आंदोलन नेमकं कोण्या दिशेने जातं हे पाहणं खरं अर्थानं औत्सुक्याचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर तायडे, स्वामी अनिरुद्ध तवाडे, Zee media, Amravati.
Zee 24 Taas.